मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. आपण बातमी बघत आहात रावेर विधानसभा मतदार क्षेत्रातील. दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी झालेल्या अवकाळी पाऊस व भीषण गारपिटीमुळे केळी, हरभरा, गहू, तूर, पपई अशा विविध पिकांचे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी आमदार अमोल जावळे यांनी व जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी विभागीय अधिकाऱ्यांसोबत केली. भालोद, बामनोद, आमोदा, म्हैसवाडी, राजोरा, बोरावल या परिसरात शेतशिवारात भेट दिली व पंचनामे करण्यासाठी चर्चा केली.
मंडलमध्ये जेवढं नुकसान झालेलं आज संध्याकाळपर्यंत
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.